Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, आईवडिलांची आम्ही जे काही थोडीफार सेवा करतोय ते बघून तुम्हाला खूप छान वाटतंय, तर thank you so much. आणि जसं मी कालही सांगितलं, रोजच सांगते की आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला त्यांची थोडीफार सेवा करायला मिळते. आणि खूप सगळ्या मैत्रिणींचं म्हणणं असं की तू त्यांना तुझ्याकडेच ठेवून घे, स्पेशली हेलन फ्रॉम इस्रायल. परंतु कसं आहे, आईला तर माझ्या येण्याची खूप हौस असते मुलींच्या घरी. जसं की मी तुम्हाला कालही सांगितलं, आम्ही दोनच बहिणी लांब आहे, चार तर तिथेच आहे सिन्नरमध्ये. तर आईला आहे ना असं पूर्वी, आता तर सध्या त्यांची मनस्थिती अशी आहे की त्यांना कशातच इंटरेस्ट नसतो, परंतु पूर्वी आईला आमच्या घरी येण्यामध्ये खूप इंटरेस्ट असायचा. पण तो इंटरेस्ट फक्त दोन दिवस, तिसऱ्या दिवशी तिला असं वाटतं की आपल्या आपल्या घरी जावं. सेम आत्ताही तशीच परिस्थिती आहे. हां, दादांची एक गोष्ट चांगली आहे की पहिल्यापासून म्हणजे त्यांना करमतं, मुलींच्या घरी आवडतं, निदान ते आठ पंधरा दिवस तरी राहतात. तर मी किती म्हटलं की राहा बुवा, पण ते नाही राहणार माझ्याकडे परमनंटली. आणि माझा छोटा भाऊ तोही कसा राहू देईल ना त्यांना असं. आणि त्यांचे नातवंड वगैरे सगळ्यांची त्यांना आठवण येते. तर आम्हाला तर काहीच प्रॉब्लेम नाही, परमेश्वर कृपेने चांगला नवरा मला मिळाला आहे खरोखर. म्हणजे मी जर असा डिसिजन घेतला लाईफमध्ये कधी की त्यांना कायमस्वरूपी माझ्याकडे ठेवायचं, तर प्रशांतजी हॅपीच होतील, त्यांना काही ऑब्जेक्शन नसणार आहे, पण ते राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, एक ताई बोलल्या की जशी वडिलांची सेवा करते तशी आईची पण कर. वडील पॅरलाइज आहे, प्लस त्यांना दोन हार्ट अटॅक येऊन गेले, त्यांना डायबेटीज आहे, खूप सगळे हेल्थ इश्यू आहे, म्हणून त्यांचे कामं करावे लागतात. म्हणजे नेल्स कट करणं म्हणा, त्यांना फिरायला नेणं म्हणा, त्यांचे मी जसं की पाठ घासून दिली, आपल्याकडे करतात ना हातपाय घासून दिले, तसं आईची सुद्धा मी आपल्याकडे आहे, आमच्याकडे आहे त्या गोष्टीला महत्त्व की बहिणी बहिणी एकमेकींची पाठ घासता, सुना सासूची घासते किंवा मुलगी आईची घासते, तर आमच्याकडे आहेत त्या पद्धती, ते मी करते. आता त्या गोष्टीत आपण शूट नाही करू शकत ना, तर ते मी करते. किंवा मग आईला मध्ये सर्दी झाली तर तिला विक्स लावणं किंवा तिच्या केसांना तेल लावणं. तर आपण सगळ्याच गोष्टी नाही शूट करू करू शकत किंवा नाही एवढं लक्षात राहत, कारण की आपण काय हेतू पुरस्कार नाही करत. तर आईचं पण मी करते असं बिलकुल नाही, आणि मी आईशी तर जास्त क्लोज आहे, तर नक्कीच मी आईचंसुद्धा करते जे माझ्याकडून होतं ते. तर योगा संपल्यानंतर मी विजेतामध्ये डेली येते, काहीतरी भाजी घ्यायची असती, आलं लिंबू कोथिंबीर किंवा मग फ्रूट्स किंवा मग काहीतरी आईवडिलांसाठी खाऊ. तर रोजप्रमाणे आजही मी आता विजेतात आलेली आहे. पुढे खूप ऊन आहे म्हणून सावलीमध्ये जरा थांबून बोलून घेतलं. हे बघा, आज प्रचंड ऊन आहे. इवन योगा चालू असताना ना मी उन्हामध्ये माझी मॅट टाकते, कारण की मला विटामिन डी डेफिशियन्सी आहे. परंतु आज इतकं की लास्टला शवासनला मला सावलीत जावं लागलं. आज खूपच सनी आहे वेदर. तर चला आता मी विजेतामधून ज्या मला वस्तू घ्यायच्या आहे त्या घेऊन घेते.
सकाळी सकाळी फ्रेश फुल फ्रेश फ्रूट आणि व्हेजिटेबल्स आलेले असतात. ॲक्च्युली मला बैंगन घ्यायचे, वांगी वांगी आपल्याकडे मिळतात तशी वांगे इथे नाही आहेत, पर्पल कलरचे, पण आई बोलली की आण, चांगले लागते त्याची भाजी. हे बघा, हे वांगे, पण आई बोलली की चांगले लागतात, तर मग मी घेऊन जाते आता. घेतला लसूण घेतला, थोडंफार आलं घेतलं. आता प्रशांतजींना आलं लागत नाही, त्याच्यामुळे खूप नाही घेतलं. त्यानंतर भेंडी घेतली, तांदूळ घेतले दोन किलो. मागे आणले होते ना आम्ही, तर ते खूपच मोकळे होतात. आईदादांना मोकळा भात नाही चालत, त्यांना चिगट भात लागतो. आता याचे माहीत नाही कसा होईल भात, पण एकशे तीस रुपयाचे हे दोन किलो तांदूळ देखील आणले मी. आणि साठ रुपयाची ह्या दोन कांद्याच्या पातच्या जुडी आणल्या, यांना आवडताना कांद्याची पात. तर एवढ्या सगळ्या भाज्या. प्रशांतजींना रात्री डिनरला कोर भेंडी करू म्हटलं, ते अजूनही नुसती भाजीच खातात. आईला बसल्या बसल्या मला कांद्याची पात निवडून द्यायला लावली आहे. ती आता पण कांद्याची पात निवडते. आई कांद्याची पात निवडते, दादा आंघोळ करताय, तेवढ्यात मी देवाची पूजा करून घेते. अ मम्मा, ओके मम्मा. आणि इथे मी खूप छान भरलेल्या वांग्याची भाजी बनवली होती. चारच वांगे घेतले होते, कारण आई तर काय अर्ध वांगाही खात नाही. पण हो, दादांनी मस्त दोन वांगी खाल्ली. हे एक माझ्यासाठी राहिले, माझं जेवण बाकी आहे. तर आता ही भाजी मी भातावरती घेणार आहे. खूप छान खमंग असा वास मला स्वतःलाच भाजीचा येतोय. तर चला आता मी वांग्याची भाजी आणि भात खाते. हे बघा, आपलं एकदम मराठी गावठी स्टाईल म्हणावं लागेल. आधीच्या ताटामध्ये मी वरण चकोल्या खाल्ल्या, त्याच्यातच मी वांग्याची भाजी आणि भात घेतला खायला. हे बघा, एक ताई म्हटलं होतं ना, दादांची जशी करते तशी आईची सेवा कर. तर म्हटलं चला आज आईची सेवा करताना आपण यांच्याशी पण शेअर करू, मैत्रिणींशी. तर माझी आई ना पहिल्यापासून नेल्स कट करायचे म्हटलं की तिला खूप भीती वाटते, ती जिव्हाळी लागायची की खूप ती घाबरते. आणि आत्ता पण ती इमोशनल झाली होती, कारण की ती सांगायची की माझा भाऊ माझे नेल्स काढायचा, मिलिंद, तो म्हणायचा आणि इकडं चल, तो आईचे वडिलांचे दोघांचे नेल्स काढायचा. मी जसं तुम्हाला नेहमीच सांगते की एक प्रकारचं मी म्हणते ना श्रावण बाळ होता तो, खूप आईवडिलांची सेवा करायचा. तर आई नेल्स काढताना खूप घाबरते. इवन तिने माझ्या हातातून नेल कटर नंतर घेऊन तिने तिचे स्वतःचे नेल्स स्वतः कट केले. आणि आईचं आता कसं सेवन्टी फाय एज आहे प्लस म्हटलं तरी चालेल, तर तिची स्किन अशी खूप एज जसं आता वय वाढल्यानंतर होत असते, नॅचरल इफेक्ट होतात. आणि आईने कधीच स्वतःची काळजी घेतली नाही. म्हणजे माझ्या आईने आयुष्यभर तिने चेहऱ्याला कुठलं पावडर क्रीम असं काहीच लावलं नाही, पण माझी आई नॅचरल ब्युटी आहे, तुम्ही बघू शकता, खूप गोरी आहे रंगाणी. आणि आम्ही तिच्यावरच गेलो आहे रंगाणी, मी असंच म्हणेल. आणि तिने कधीच स्वतःची काळजी घेतली नाही, स्वतःला कधी तिने चांगली चप्पल घेतली नाही. पूर्वी परिस्थिती नाजूक होती आम्ही लहान असताना, तर एवढे मुलं जन्माला घातले आणि मग त्या मुलांचं पुरं करत करतच त्या बिचाऱ्यांना स्वतःसाठी विशेष असं काही केलं नाही त्यांनी की नाही किंवा तिने कधी स्वतःला प्राधान्य नाही दिलं. पर मी करत असते तिचं नेहमी पेडिक्युअर वगैरे पण करत असते, पण ती आता काही करायचं म्हटलं तर नाहीच म्हणते. आणि हो, मी आपल्याला असतं ना की आपण माहेरी पण आपण गेलो की आपण माहेरवरून माहेरच्यांना पण असं असतं की मुलींना काहीतरी द्यायचं आहे. तुम्ही याआधी माझे व्हिडिओ बघितले असेल तर मी शेअर केलेलं आहे बघा. मग त्या खारी असेल, घरचे कांदे असेल, लसूण असेल, काय काय मी देखील घेऊन येते. तसंच माझं एक आहे की माहेरी जाताना पण मला खाली जायला नाही आवडत, म्हणजे आपण जातच नाही नाही का, खाऊन येणं हे एक वेगळा भाग आहे. प परंतु मला मी आईसाठी खास काही देत असेल तर मी मॉइश्चरायझरच्या मोठ्या मोठ्या म्हणजे हजार एम एल वगैरे असे ते येतात ना, ते देते. आणि आईला सांगते की हातापायांना चांगलं मॉइश्चराईज लाव मॉइश्चरायझर लावत जा झोपताना, आंघोळीनंतर. पण आई काय लावत नाही, आई म्हणते माझ्या लक्षातच राहत नाही आणि ते म्हणजे अक्षरशः एक्सपायर होऊन जातं. त्याच्यामुळे मग ती काय करते, देऊन टाकते बहिणीला म्हणा किंवा लहान पोरी, जशी की भावाची मुलगी स्वरा, बहिणीची मुलगी आरू, त्यांना पण सांगते की लावा तुम्ही. तर ती काय एवढं काळजी काट्याने लावत नाही. तर इथे आल्यापासून मी तिला हे रोज मॉइश्चरायझर निव्हियाचं, ती व्हीलचेअर असल्यामुळे ती मागे गेली होती, आम्ही हसलोही. तर तिच्या हातापायांना मी भरपूर असं मॉइश्चरायझर लावून देते. दुपारी पण लावते, रात्री पण लावते, जेणेकरून थोडेसे सॉफ्ट होतील ते. खूप ड्राय झाली आहे तिची स्किन, खूप म्हणजे खूप ड्राय झाली. आणि थंडीच्या दिवसात कसं थंडीमुळे ते हातपाय असे तडतडता, इचिंग होतं, खाज सुटते. तर मग मॉइश्चरायझर लावलं म्हणजे ते तडतडणार नाही. भरपूर असं मॉइश्चरायझर. मग ती मला सांगते तू मला दिलेलं असतं ना त्यातलं मी असं एवढं एवढं म्हणजे सांगते पण, आणि शेंगदाणे एवढं पण मी घेत नाही असं. तर मग मी तिला सांगितलं की असं भरपूर घ्यायचं मम्मा, भरपूर लावायचं. एक तर आंघोळ झाल्या झाल्या तू लावत जा, नाही तर मग रात्री झोपा झोपताना लावत जा असं. ते दिसण्यासाठी म्हणून नाही, पण जसं मी म्हटलं की एक्स्ट्रीम ड्राय झाल्यानंतर स्किनला इचिंग असं खाज येते असं वाटतं, म्हणून मग ते लावणं गरजेचं असतं. तर ती मला तेच सांगते की पूर्वी कुठे काय मॉइश्चरायझर होतं आणि पूर्वीच्या बायांना कुठे काय, अशाच गप्पा आमच्या चालू होत्या हे लावत असताना. तर आईला देखील मी तिचे केस धुवून देते, तिची पाठ घासून देते, तिला सांगते शांतपणे आंघोळ कर, नळ बंद करू नको, गरम पाणी येत राहू दे, थंडी वाजते, कडक कडक पाण्याने चांगल्या दोन बादल्या पाण्या अंगावर घे. असं पूर्वी गावाकडे असायचं ना, मुलगी माहेरी आली सासूरवाशीन की मी तुला कडक कडक पाण्याने आंघोळ वगैरे ते सगळं. तर मग जशी काही माझ्या आई तिला तर बिचा बिचारीला लग्न झाल्यापासून आईला सासू सासरे तिने पाहिलेच नाही, दोन्ही पण नव्हते तिचं लग्न झाल्यापासून. तिला काय सासूरवास वगैरे कोणी केला नाही, पण एक गंमत म्हणून असंच मी बोलले. आणि मी जेव्हाही कुकिंग करते, आई किचनमध्ये बसून माझ्याशी गप्पा मारते किंवा मग बसल्या बसल्या आत्ता जसं ती लसूण सोलते असा लसूण सोलून देते किंवा मग काही भाजी वगैरे निवडायची असेल ती निवडून देते. आणि आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालता आणि एकही दिवस असा जात नाही. दिवस काय, मी तर म्हणते ना दिवसातून एकदा नाही तर अनेक वेळेस त्यांना माझ्या भावाची आठवण येते. आजच करीनाने फोन केला की तिला मामा तिच्या स्वप्नात आला होता. आई लगेच रडायला लागली ते ऐकून. स्वयंपाकामध्ये बा वडील बोलले की बाई मला वरण चकुल्या खायच्या आहे, तर मी मुगाच्या डाळीचं असं पातळ वरण केलं, कारण की आईला तुरीची डाळ चालत नाही. आणि मग मी पीठ भिजलं आणि आता हे लाटून याच्या वरण चकुल्या करणार आहे. तुम्ही करतात का वरण चकुल्या? लास्ट व्हिडिओमध्ये मी गुळाच्या चकुल्या तुमच्याशी शेअर केल्या, तर खूप सगळ्या मैत्रिणी म्हटल्या की हो आमच्याकडे पण करतात, कुणाकडे तिखट करतात, कुणाकडे गोड करतात. तर आम्ही ना तुकडे म्हणायचं त्याला, काय माहिती, गोड तुकडे, तिखट तुकडे. आई तिखट पण खूप छान करायची, भरपूर लसूण वापरून, थोडे असे जाडसर शेंगदाणे टाकून खूप टेस्टी लागायचे तुखट तुकडे देखील. आई आहे तेवढ्यात मी एकदा तुखट तिखट तुकडेसुद्धा करून बघेल, कारण की मला स्वतःलाच खाण्याची इच्छा होते, मला आवडतं आहे. तर अशा पद्धतीने मी पातळ पोळी लाटून घेतली आणि या डाळीमध्ये सोडली. वरण चकुल्या आहे ना गरम गरम भरपूर असं तूप टाकून घेऊन खायच्या, खूप टेस्टी लागतात. आणि माझ्या वडिलांना दात नाही, ते म्हणे बाई वरण चकुल्या खायला मला एकदम सोप्या, ते काय चावायला लागत नाही म्हणे, तर त्याच्यामुळे तुम्हाला रोजही वरण दिलं तरी कंटाळा येणार नाही. आणि मी जेही मुगाच्या डाळीचं वरण बनवते ना त्यांना खूप आवडतं आहे ते. डाळी त्यांना पहिल्यापासून सवय माझ्या वडिलांना, कुठली डाळ असेल, उडदाची असेल, मुगाची असेल, ते स्टीलच्या ग्लासमध्ये गरम गरम डाळ घेऊन त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकून ते पितात, तर आवडते त्यांना मुगाची डाळ. तर इथे मी वरण चकुल्या केलेल्या आहे, ज्या की मला, आईला आणि दादांना, मला तिघांनाच खायचं आहे. प्रशांतजींसाठी काय एखादी भाजी बनवायची आणि रोजचं आपलं ठरलेलं त्यांचं दही, काकडी आणि भाजी हाच त्यांचा डाएट. आता मी त्यांना सांगते की थोडं थोडं खा बुवा, टेस्ट करा, कार्ब्स इन्क्लूड करा तुमच्या डाएटमध्ये, पण ते काय ऐकायला तयार नाही. ते म्हणता नाही नाही, सत्तर आकडा झाल्याशिवाय तर मी काय खाणार नाही पोळी भाजी. हे बघा किती छान मस्त अशा गरम गरम वरण चकुल्या आणि त्याच्यावरती भरपूर टाकून घेणार आहे तूप. हे मी माझ्यासाठी वाढते. तुम्ही करतात का वरण चकुल्या, मला नक्की सांगा. जेवण वगैरे झाल्यानंतर प्रशांतजींनी आणलेले होते गाजर, तर म्हटलं चला आपण आता गाजरचा हलवा बनवूया. तर म्हणून मग मी इथे गाजर किसून घेते. गाजरच्या हलव्याची रेसी I recipe I think मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. प्रत्येक पदार्थ बनवण्याच्या आपल्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. तर पहिले तर मी अवनमध्ये बनवायची हलवा, परंतु शिफ्टिंगमध्ये एक ओल्ड अंकल होते आणि त्यांच्याकडून खोकं पडलं आणि माझा तो बाऊल फुटला. त्यावेळेस ते खूप घाबरले होते, पण मी त्यांना म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, त्यावेळेच्या व्हिडिओत ते आहे देखील, म्हटलं तुम्ही जाणून बुजून नाही केलं, जाऊ द्या, फुटला तर फुटू द्या. तर अवनचे माझे मोठे दोन्ही बाऊल फुटले आणि म्हटलं चला आता आपण कढईतच करू. तर गाजरमध्ये कसं पाणी असतं, तर म्हणे म्हणून आधी सुरुवातीलाच तूप वगैरे मी नाही टाकत. पॅनमध्ये मी आधी गाजर टाकलं, त्याचं ते मॉइश्चराईज सगळं जे पाणी असतं ते सगळं हे होऊन दिलं, जळू दिलं थोडक्यात त्यातलं पाणी. आणि नंतर मग मी त्याच्यावरती तूप टाकलं आणि तूप टाकल्यानंतर हे छान असं सगळं हलवून घेतला.
व्यवस्थित मस्त त्याचा कलर बदलेपर्यंत मी दूध नाही टाकलं, कलर त्याचा चेंज झाला, नंतर मी त्याच्यामध्ये दूध ॲड केलं. तर दूध पण एकदम जास्त नाही टाकायचं, नाही तर मग ते ओतू जातो, म्हणून मग थोडं थोडं असं ॲड करायचं. वाटीभर मी इथे साखर टाकलेली आहे. गाजर किती होते काय होते मला माहीत नाही. इलायची पावडर देखील टाकली मी इथे आणि साखर टाकली वाटीभर. आणि दुधाला आलेली एकदम जाड अशी साय, दोन लिटर दुधाला जी साय आली होती ती देखील टाकली. खोवा घालतात कोणी कोणी, ज्याला की खवा पण म्हणतात, खवा हिंदीमध्ये खोवा म्हणतात, मराठीत आपण खवा म्हणतो. इथे ड्रायफ्रूट, काजू, बदाम ते पण मी असे कुटून घेतले खलबत्त्यामध्ये आणि ते देखील टाकले. आणि खूप छान झाला होता गाजरचा हलवा. हिवाळ्यामध्ये गरम गरम गाजरचा हलवा खायला खूप छान लागतो. मी तर हा हलवा म्हणजे आई दादा खातील ह्या हिशोबानेच बनवला. भरपूर असा बनला तो, काय एका वेळेस संपणार नाही आहे. आणि प्रतीक करीनाला मी काय करते, असं काही बनवलं का व्हिडिओ कॉल करते आणि मग ते दोघंही असे आ मम्मी असं रडायला लागतात, म्हणजे मिस करतात ते. तर मग मी त्यांना तेच सांगते, तू आला का मग मी तुला बनवेल. हे बघा कढई कशी सोडली हलव्याने, कढईला आता बिलकुल लटकत नाही, म्हणजे आपला हलवा जो आहे तो परफेक्ट बनला हे आपण ओळखायचं की गाजराने कढई सोडलेली आहे. तर मस्तपैकी सगळं मी त्याचं दूध आटू दिलं आणि छान असा तो मस्त मौसूद इथे शिजलेला आहे. आता सगळ्यात पहिले दादांना टेस्ट करवते. तुम्ही खा आणि आईचे
हा,
पायाचं तुमचं पाणी कसं
गाजरचा हलवा तुला करायची आईला सांग.
पाण्यात काढलं काहीतरी.
खाऊन तर सांगा मला.
अगं बाई, हा कोणी म्हणलं हा गाजरचा हलवा आहे?
कोणी मानलं साखर कमी टाकली मी,
गरम आहे वाटी म्हणून दिलं होता.
नाही नाही,
थंड झालंय. ते मला आयडिया सांगणार बनवायचं काय
राज्यसभेत.
सांगेल मग बाबा. कसं आहे
गाजरचा हलवा मस्त आहे.
मग तुम्ही म्हणे आयडिया सांगतो तुला बनवायची,
अगोदर तुपात भाजून घ्यायचा आहे आणि संपूर्ण दुधातच शिजवायचा.
मग काय केलं तसंच. हां हा मग दुधातच शिजवला.
दुधातच शिजवला, दुधातच शिजवला.
मग तो असा हलवायचा का तो ओळखूच नाही आला पाहिजे हा गाजराचा हलवा.
अजून गॅस चालू आहे त्याच्या खाली, गॅस चालू आहे अजून त्याच्या खाली. इथे मी कपड्यामध्ये मठ बांधले होते. थंडीच्या दिवसामध्ये कसं म मोड येत नाही, तर मी कपड्यामध्ये बांधले होते. तर खूप मोठे मोठे नाही आले, परंतु छान आले. हे बघा मोड आले. ॲक्च्युली आईला काळी उसळची भाजी खायची आहे, तर तिने मला मठ भिजवायला लावले, तर छान असे मोड आलेले आहे. आता मी उद्या याची काळ्या मसाल्याची उसळ करेल. ज्या दिवशी मी हॉस्पिटलला गेली होती त्या दिवशी मी उसळ केली होती की बघा, तर त्या दोघांनाही खूप आवडली होती. तर आई बोलली खूप छान झाली होती ती उसळ, परत मठ भिजव आणि उसळ कर. मिरच्या मी इथे धुतलेल्या आहे, त्याचं पाणी ॲब्झॉर्ब होण्यासाठी जरा वेळ ते आता ह्या कपड्यात टाकते. कपड्याने त्यांचं पाणी ओढून घेतलं की मग मी ह्या मिरच्या प्लास्टिकच्या एखाद्या डब्यामध्ये ठेवून देईल, व्यवस्थित राहता. आईला मी जेव्हा सांगितलं ना की माझ्याकडे कढीपत्ता झालं, कोथिंबीर झालं, आलं, हिरव्या मिरच्या पंधरा पंधरा दिवस काहीच होत नाही त्यांना, तर आईला खूप विशेष वाटलं. हे बघा इथे हा गाजरचा हलवा माझा थंड झाल्यानंतर मी हा डब्यामध्ये ठेवला. आईने खाल्ला नाही कारण तिचे औषधं घेऊन झाले होते. आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे पावणे दहा. माझे आई आणि वडील, मम्मी आणि दादा असं म्हणतो आम्ही. आई म्हणते, मम्मी म्हणते, असं काही नाही. तर जागे आहेत ते, पण त्यांच्या त्यांच्या बेडरूममध्ये. प्रशांतजी आपले आता अर्धा तासापूर्वी टी व्ही ऑफ केला, उशिरा आले आज ते बरंच, आणि ते देखील झोपलेले आहे. पावणे दहा वाजता मला तर काही झोप येणार नाही, म्हणून मी आता व्हिडिओ एडिट करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझ्या कपाळाला बघू शकता, बरंच मोठ्या साईजचं मी कुंकू लावलेलं आहे. बऱ्याचदा काही मैत्रिणी मधून मधून कमेंट करत असतात, छोटी का होईना टिकली लाव, छान दिसते, परंतु मला आठवण राहत नाही खरं सांगू तर. आणि आज चतुर्थी होती आणि चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसा उपवास तर माझा नसतो, म्हणजे जेव्हा अंगारकी येते ना, मंगळी चतुर्थी म्हणता किंवा अंगारकी म्हणता, तेव्हा मी उपवास पकडते बरं का, आणि ठरवते की आता आपण दर महिन्याची चतुर्थी उपवास करू, परंतु नेक्स्ट येते तेव्हा माझी मोडून जाते, असं खूपदा घडतं. तर माझा उपवास वगैरे तर काही नव्हता, पण मी सकाळ संध्याकाळ देवांची पूजा आरती वगैरे केली. जसं आई आल्यापासून रेग्युलर होत नाही, पण आज केली. इवन नित्यसेवा स्तोत्रमध्ये गणपतीची जी सेवा दिलेली आहे ती देखील मी वाचली. किंवा संध्याकाळी पूजा केली ना, मग मला अचानक आठवलं की माझ्या कपाळाला टिकली नाही आहे. मग मी आपला हा हे रिंग फिंगर असतो ना, तो कुंकामध्ये टाकला असा आणि लावला. तर म्हणे किती गोल लावला आहे, कशाने लावला? म्हटलं बोटाने. तर तो असा खूप लकीली गोल लागून गेला. तर आईचं म्हणणं, बघ बरं कपाळावर कुंकू लावलं तर चेहरा किती मस्त दिसतो लगेच. तर तेव्हा तो कुंकू लावला आणि उरलेला असा सिंदूर पण लावून घेतला. आणि कानाच्या मशीनबद्दल एका ताईंनी रिव्ह्यू विचारला, तर ते मशीन नॉन रिटर्नेबल आहे, म्हणजे ते रिटर्न होणार नाही. आणि त्याने लावल्या लावल्या थोडा वेळ ऐकायला आलं, पण त्याच्यानंतर त्याने ऐकू येणं बंद झालं. मी ट्राय केलं परंतु ते काय ऐकायला येत नाही आहे, तर वेस्ट ऑफ मनी झाले आमचे ते. तर मशीन काय ते बरोबर निघालं नाही. एक ताई म्हटलं की टी शर्ट तू उलटा घातला की काय, तर नाही, टी शर्ट मी बरोबरच घातला आहे, त्याच्या दोन्ही साईडला डिझाईन आहे. तर एक ताई म्हणाल्या की मी माझ्या बाबांसारखीच आहे, सुंदर बाबांची सुंदर मुलगी. तर thank you so much ताई. आणि एका त्यांनी विचारलं की सुवर्णा ब्लॉग तुमच्याशी बोलत नाही का, आणि तीन त्या कमेंटला लाईक आहे. तर का नाही बोलणार आम्ही, आम्ही एका गावा गावातल्या आहोत आणि माझ्या बहिणीची ती मैत्रीण आहे आणि ना कुठे ना कुठे लांब लांब आमचे नाते देखील जुडलेले आहेत, तर आम्ही बोलतो. इवन आता तिच्या मुलीचं लग्न आहे तर तिने मला पत्रिका देखील पाठवली आणि ती बोलली पण की ताई नक्की आहे. पण मग मी तिला सांगितलं की अगं माझे वडील आई वडील इकडे आलेले आहे तर मी नक्कीच आले असते लग्नाला, पण माझे खूप खूप आशीर्वाद पूजा आणि जावई बापूंसाठी. तर असं काही नाही, ती पण तिच्या कामात बिझी असते, मी पण माझ्या लाईफमध्ये बिझी आहे. परंतु हो, आम्ही काही व्हॉट्सअपवर मेसेज करून एकमेकींशी बोलतो. तर असं काही नाही की सुवर्णा आणि मी बोलत नाही, आम्ही दोघी बोलतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.